नमस्कार मंडळी, उन्हाळ्याच्या सुट्टी मुलांना लागलेल्या आहेत आणि मधल्या वेळात मुलांना खाण्यासाठी मस्त असे घरातल्या साहित्यापासून टम्म फुगलेने वेनेला फ्लेवरचा केक आणि चॉकलेट केक मुलांना कधीही करून दिलं तर मुलं खूप आवडीने खातात आणि झटपट शिवाय पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपण हे केक अपेपत्रामध्ये तयार करू शकतो किंवा घरातल्या वाटीमध्ये देखील तयार करू शकतो. तर तुम्ही बघत असाल मस्त असे टम्म फुगलेले हे चॉकलेट केक देखील तुम्हाला खायला आवडत असतील तर नक्की रेसिपी करा. यासाठी ते मी मिक्स मिक्सिंग बॉल घेतलेला आहे आणि फ्रेश ताजं दही एक कप घेतलेला आहे. आता साहित्य सगळं एका वाटीने किंवा एका कपाने मोजून घ्यायचं, म्हणजे रेसिपी अजिबात चुकणार नाही. रेसिपी तुम्ही जरी पहिल्यांदा करणार असाल तर शंभर टक्के अगदी रेसिपी तुमची बरोबर येईल. ज्या कपाने आपण दही घेतलं होतं ताजं त्याच कपाने येथे मी एक कप तेल घेतलेलं आहे. आता दही आणि तेल हे दोन साहित्य घेतलेलं आहे. त्याच कपाने आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. आता तुम्हाला केक खूप गोड हवा असेल तर थोडं साखरेचं प्रमाण वाढवलं तरीसुद्धा चालेल आणि कमी गोड हवा असेल तर अगदी थोडीशी साखर कमी घातली तरीसुद्धा चालेल. हे सगळं साहित्य एका दिशेने छान फेटून घ्यायचं. स्मूथ असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता छान मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये व्हॅनिला फ्लेवरचे दोन ते तीन थेंब टाकून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे व्हॅनिला नसेल तर तुम्ही इलायची पावडर देखील टाकून घेऊ शकता. एका दिशेने छान फेटून घेतलेला आहे आणि मस्त एकजीव झालेला आहे. आता आपल्याला मी इथे एक कप बारीक रवा घेतलेला आहे. आपण ज्या वाट कपाने दही घेतलो त्यापेक्षा थोडासा मोठा कप आहे. या कप एक कप भरून हा बारीक रवा घेतलेला आहे. जर मोठा रवा असेल तर मिक्सरला फिरवून घ्यायचा. हे देखील याच तेलामध्ये आणि दह्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला छान एकजीव मिक्स करून घ्यायचा आहे. बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे. नंतर याच्यामध्ये थोडंसं करून मी परत अजून थोडासा साखर घातलेला आहे. थोडंसं कमी गोड वाटतं यासाठी. नंतर थंड दूध केलेलं, गरम करून केलेलं थंड दूध याच्यामध्ये थोडं थोडं घालून बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात वापरायचं नाही, दूध फक्त वापरायचं आहे. बॅटर अगदी सैलसर तयार करून घ्यायचं आहे. रवा भिजेल तसं तो फुलतो आणि थोडा घट्ट होतो. मग आपल्याला छान टम्म फुगण्यासाठी केक थोडंसं बॅटर हे सैलसर करून घ्यायचं. साधारण अर्धा कप मला दूध इथे लागलेलं आहे बॅटर तयार करण्यासाठी. आता पोहे खायच्या चमच्याने याच्यामध्ये अर्धा चमचा मी बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर असे अर्धा अर्धा चमचा घातलेले आहे. त्यामुळे काय होतं, केक टम्म फुगतो. जर बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही इनोचं एक पॅकेट देखील इथे वापरू शकता. एका दिशेने छान फेटून घ्यायचं. एका दिशेने फेटून घेतल्यानंतर त्याचे दोन भाग आपल्याला करायचे आहेत, कारण आपल्याला चॉकलेट फ्लेवरचा एक केक करायचा आहे आणि व्हॅनिला फ्लेवरचा केक इथे तयार करायचा आहे. आता मोठ्या क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर फक्त प्रमाण हेच ठेवायचं आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला साहित्य देखील ते घ्यायचं आहे. एका एका बॉ मिक्सिंग बॉलमध्ये काढल्यानंतर याच्यामध्ये कोको पावडर मिक्स करायचा आहे आपल्याला चॉकलेट फ्लेवरचा केक तयार करण्यासाठी. कोको पावडर संपूर्ण घालून झाल्यानंतर साधारण एक ते दीड चमचेच घातलेले आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं. थोडंसं बॅटर दाटसर वाटत असेल तर एक ते दोन चमचे परत आपल्याला दूध ओतून हे बॅटर थोडंसं सैलसर करून घ्यायचं आहे.
ज्याप्रमाणे आप्पे आप्पे बनवण्यासाठी आपण बॅटर तयार करून घेतो अगदी सेम तसंच बॅटर इथे तयार करून घ्यायचं आहे. दोन्ही मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं, टुटी फ्रुटी टाकायची म्हणजे खूप दिसायला छान दिसतं, मुलांना खूप आवडतं आणि चवीला देखील खूप छान लागतं. यासाठी तुटी फ्रुटी टाकली नाही तरीसुद्धा चालेल, पण टाकल्यानंतर खूप छान दिसतं. दोन्ही बॅटर आपले रेडी झालेले आहेत. आता सुरुवातीला आपण एक आप्पे पात्र घेतलेलं, त्याला सगळीकडनं तेल लावून घेतलेलं आहे आणि मीडियम गॅसवरती फक्त गरम करून घेतलेलं आहे. जास्त गरम करून घ्यायचं नाही, नाहीतर मग केक करपू शकतो. बॅटर अगदी थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. थोडंसं वरती जागा ठेवायची म्हणजे फुगल्यानंतर छान टम्म फुगण्यासाठी जागा मिळण्यासाठी थोडीशी ठेवायची. सगळं बॅटर भरून झालेलं आहे ते आणि तेल देखील लावून झालेलं आहे इथे मी. तर मी वेना फ्ले व्हॅनिला फ्लेवरचे केक काढून घेतले. त्याच भांड्यामध्ये परत चॉकलेट फ्लेवरचं केक मी याच्यामध्ये घातलेलं आहे मिश्रण. आणि छान आता साधारण सहा ते सात मिनटं बारीक गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता बॅटर भरून झालेलं आहे. आता त्याच्यावरती मी संपूर्ण बॅटर भरून झाल्यानंतर एक ते सहा ते सात मिनिटांनी बघू शकता केक छान टम्म फुगलेला आहे. खालची बाजू वर करून घ्यायची, केक जास्त आपल्याला करपू द्यायचे नाही आहेत. तर बघू शकता टम्म मस्त असे हे केक फु फुगलेले आहेत आणि दोन्ही बाजू छान शिजून तयार झालेले आहेत. बघू शकता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. व्हॅनिला फ्लेवरचा केक काढत असताना तो व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे, त्याबद्दल खरंच सॉरी. दोन्ही प्रकारचे मस्त असे तेथे केक तयार करून झाले आहेत. तुम्ही बघू शकता टम्म फुगलेले आहे, कलरफुल मस्त छान मुलांना हे केक खायला तयार झालेले आहेत. तर त्यातला एक मी फोडूनसुद्धा दाखवते. आतून मस्त जाळी पडलेली आहे आणि हलके फुलके हे केक आपले केक तयार झालेले आहेत. तुम्ही वाटीमध्ये देखील करू शकता आप्पे पात्र नसेल तर. चॉकलेट फ्लेवर देखील तुम्हाला मी तोडून दाखवते. बघू शकता किती सॉफ्ट आणि जाळीदार मस्त असे केक तयार झालेले आहेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल प्लीज सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. धन्यवाद.